पहिला मुद्दा जो मी घेणार आहे तो म्हणजे शेतकऱ्यांचा गेले ह्या सीझनमध्ये म्हणजे कालचा करीपाचा हंगाम तर गेला आपण सगळ्यांनी त्याच्या बातम्या सर्वांना दाखवल्या सरकारने एक पॅकेज जाहीर केलं त्याच्यानंतर आम्ही एक मोर्चा काढला होता छत्रपती संभाजीनगरमध्ये आजही शेतकऱ्यांची जी मागणी आहे ती तीच आहे की कर्जमुक्ती झाली पाहिजे आता माझ्या माहितीप्रमाणे अतिवृष्टीनंतर आज का उद्या केंद्राचं पाहणी पथक येणार आहे आणि या पाहणी पथकाचा दौरा जो काही माझ्या निदर्शनास आलेला तो केवळ दोन तीन दिवसाचा आहे दोन तीन दिवसामध्ये एवढ्या मोठ्या मराठवाड्याचा दौरा आणि संपूर्ण महाराष्ट्राचा हे केंद्रीय पथक करणार कसा कुठे नेमकं जाणार आणि त्याच्यानंतर त्यांना नुकसानीचा अंदाज आल्यानंतर ते प्रस्ताव फिरी पाठवणार मुळामध्ये पंतप्रधान जे बोलले होते आपल्या मुख्यमंत्र्यांना की तुम्ही प्रस्ताव पाठवा मला नाही वाटत अजून राज्य सरकारकडनं कोणताही प्रस्ताव केंद्राकडे गेलेला आहे हे थोडं आहे म्हणूनच आज सुद्धा जी बातमी आलेली आहे की पीक विम्याच्या नुकसानी नुकसान भरपाईपाई अवघे दोन रुपये आणि काही पैसे हे आपल्या ठाणे पालघर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला मिळालेले आहेत म्हणजे थट्टा चाललेली आहे कर्जमुक्तीसाठी शेतकरी जेव्हा रस्त्यावरती आता उतरला होता त्याला पुढच्या जूनचा वायदा मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे आणि त्यावेळेला मी काही प्रश्न उपस्थित केले होते जून ता ता ले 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 की पुढच्या वर्षी जूनमध्ये जर कर्ज माफ होणार असेल तर तोपर्यंत आत्तापर्यंत डोक्यावरती असलेल्या कर्जाचा जो डोंगर आहे त्याचे हप्ते शेतकऱ्यांनी भरायचे की नाही भरायचे आत्ता जो रब्बीचा हंगाम येतो आहे त्याच्यासाठी नवीन कर्ज कसं मिळणार कारण जमीनच गेलेली वाहून मग ते कर्ज मिळाल्यानंतर त्याचेसुद्धा ता हप्ते भरायचे की नाही भरायचे आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जे एक अतर्क असं विधान मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे की बँकांचा फायदा होईल कर्जमाफी केली तर म्हणून आम्ही कर्जमाफी करत नाही हो। आहोत मग आत्ता जर का कर्जमाफी केली तर बँकांचा फायदा होणार आणि जूनमध्ये केली तर तो फायदा होणार नाही हे कोणतं कसं काय गणित कारण त्यांचं अर्थशास्त्र हे चांगलं आहे असं त्यांना वाटतं तर त्यांनी त्याचा एक खुलासा केला पाहिजे माझं तर स्पष्ट मत आहे मी मुख्यमंत्री झाल्यानंतर माझं पहिलं अधिवेशन हिवाळी अधिवेशन आणि एकच अधिवेशन मी मुख्यमंत्री म्हणून झालं होतं नागपूरला कोणताही अभ्यास न करता कोणीही मागणी न करता मी माझ्या राज्यातल्या शेतकऱ्याला दोन लाखापर्यंतचं पीक कर्ज हे माफ केलं होतं मुक्त केलं होतं आता ती सिस्टीम लागलेली आहे ती माहिती गोळा झालेली आहे डेटा सगळा तसाच आहे मग जी योजना आम्ही यशस्वीपणाने अंमलात आणून दाखवली होती ती संपूर्ण सिस्टीम तशी आहे डेटा तसाच आहे तर त्याच महात्मा फुले कर्जमुक्ती योजनेचा दुसरा टप्पा सरकारने आत्ता जाहीर का करू नये आत्ता जाहीर करू शकतं ते कारण सगळं त्यांच्याकडे माहिती आहे आम्ही कसं केलं काय केलं हे सगळं माहिती आहे शेतकरी आजही मी कुठे गेलो तरी सांगतो की साहेब तुम्ही आमची कर्जमुक्ती केली कर्जमाफी केली या सरकारला करायला लावा मग आम्ही केलं होतं हे आता लोकांनी मान्य केलेलं आहे आणि कोणालाही विचारलं तर लोकं सांगतात की तुम्ही केली होती तर तो सगळं पूर्ण यंत्रणा तिकडे आहे डेटा आहे त्याच्यात आणखीन काही सुधारणा असेल तर ती करा पण डेटा आहे आम्ही कोणती अट अट शर्ती बिरती अभ्यास विभ्यास कोणती परदेशी समिती आमच्याकडे नव्हती सगळं स्वदेशी होतं आणि शेतकऱ्याशी आम्ही प्रामाणिकपणाने कर्जमुक्ती करून तसे वागलो तसंच हे सरकार आता का वागत नाही मी तर पाच तारखेपासून मराठवाड्यामध्ये संवाद दौऱ्यावरती जाणार आहे इथे माझ्या कोणत्याही जाहीर सभा नसतील शेतकऱ्यांशी मी थेट संवाद करणार आहे जे पोकळ आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं की दिवाळीपर्यंत दिवाळीच्या आत काही पैसे शेतकऱ्याला मिळतील काही पैसे त्यांनी काही हजार कोटी इथून तिजोरीतून रिलीज केलेत असं म्हणतात तर मी शेतकऱ्यांना जाऊन विचारणार आहे मिळाले असतील तर आनंद आहे नुसतं काहीतरी आग पाखड करायची किंवा टीका करायला म्हणून मी जाणार नाही आहे पण ते मिळाले पाहिजेत त्याच्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आज शेतकऱ्याला बाकी मदतीची अपेक्षा किंवा गरज आहेच पण त्याच्या आधी त्याची ज्यांची जी खरडून गेलेली जमीन आहे ती जमीन पूर्ववत करण्यासाठी शेतकरी सांगतोय पहिले आम्हाला माती द्या पहिले माती द्या ती मातीत जर का अजून मिळाली नसेल तर तुम्ही पुढच्या गोष्टी कशा करणार आणि दर हेक्टरी पन्नास हजार रुपये हे शेतकऱ्याची मागणी आहे त्याचप्रमाणे कर्जमुक्ती झाली पाहिजे ही शेतकऱ्याची मागणी आहे इतर बाकी अनेक गोष्टी आहेत मी शेतकऱ्यांना जाऊन भेटणार आहे आणि शेतकऱ्यांना विचारणारे की जे जा पॅकेज जाहीर केलं होतं त्यातलं तरी किती आलेलं आहे कारण खरडून गेलेल्या जमिनीला तीन का साडेतीन लाख रुपये मनरेगातून देणार होते आम्ही मोर्चा काढला होता त्या मोर्चात मी मागणी केली होती की दिवाळीपूर्वी त्या तीन लाखातले पहिले एक लाख रुपये तरी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाका मग पुढचे नंतर तुम्ही देत राहा मग तुम्ही डिसे नोव्हेंबरमध्ये द्या डिसेंबरमध्ये द्या असे द्या आपण पहिले एक लाख रुपये तर द्या तर तेही दिलेत असं मला काय वाटत नाही तर नेमकं सरकार काय करणार आहे आणि शेत शेतकऱ्याच्या हातात आत्तापर्यंतच्या घोषित झालेल्या पॅकेजपैकी काय मिळालेलं आहे गाई म्हशी मिळालेल्या आहेत का शेळ्या मिळालेल्या आहेत का कोंबड्या मिळालेल्या आहेत का इतर पैसे मिळाले आहेत का मग त्याच्यानंतर रब्बीचा हंगाम येतो आहे त्याचं कर्ज कसं मिळणार त्याचं बी बियाणं वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी याचा याची चर्चा करण्यासाठी मी मराठवाड्यात जाणार आहे हा एक म एक मुद्दा महत्त्वाचा हो आहे कारण बाकी मुद्द्यांमध्ये हा मुद्दा मग काय होतो की अतिवृष्टी झाली का तेवढ्यापुरतं तो मुद्दा वरती येतो आणि सरकारला पण माहिती आहे की थोडे दिवस ढकलले का मुद्दा मागे पडतो पण आम्ही हा मुद्दा सोडणार नाही शेतकऱ्याला कर्जमुक्त करा शेत करावंच लागेल शेतकऱ्याला शेतकऱ्याचं जे आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे ते आयुष्य पूर्ववत करण्यासाठी शिवसेना पूर्ण ताकदीनिशी शेतकऱ्याच्या सोबती सोबत आहे आणि त्याच्याचसाठी मी पुन्हा एकदा मराठवाड्यात जातो आहे हा एक महत्त्वाचा विषय झाला दुसरा मतचुरीचा जो मुद्दा आहे परवा प्रचंड मोर्चा म्हणजे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीनंतर जवळपास सगळे राजकीय पक्ष पहिल्या प्रथम महाराष्ट्रामध्ये एकवटले आणि त्यांनी सरकारला किंवा निवडणूक आयोगाला जाब विचारलेला आहे त्या माझ्या भाषणामध्ये मी असं म्हटलं होतं की आता आम्ही मतदारांची ओळख केंद्रे मतदार ओळख केंद्र ही सुरू करतो शाखांमधून त्याची सुरुवात आता होईल कारण सहा तारखेला ती यादी प्रसिद्ध होईल त्याच्यानंतर मला वाटतं पुढच्या आठवड्याभरामध्ये आक्षेप आणि काही सूचना असतील त्या स्वीकारल्या जातील तर आत्ताच ती वेळ आहे कारण आता जर का कोणी झोपलं तर तो संपला मी माझं स्वतःचं उदाहरण त्या दिवशी दिलं की माझ्याचकडे माझ्या मतदानाच्या मतदार यादीतल्या नावाचं व्हेरिफिकेशनसाठी निवडणूक आयोगाची लोकं आली होती म्हणजेच काय की हे सक्षम नावाचं जे काय ॲप आहे ते ॲप आणि निवडणूक आयोगाचं सर्व्हर हा निवडणूक आयोगाकडनं हाताळला जात नाही आहेत अशी आम्हाला आता शंका येते आहे अजून आम्ही आरोप करत नाही आहोत शंका येते आहे आणि केवळ माझं नाव आहे त्याच्यात म्हणून निवडणूक आयोगाची लोकं ही चौकशी करायला आली सर्वसामान्यांच्या बाबतीमध्ये असं जर का झालं असेल किंवा होत असेल तर त्यांनी दाद कधी को, मागायची कोणाकडे मागायची आणि नाव वगळलं गेलं तर निवडणुकीच्या दिवशी त्यांना मतदानच करता येणार नाही एक विषय लक्षात घेण्यासारखं आहे की हे माझ्याकडे आले कसे याचं कारण कोणीतरी एका नंबरवरून माझ्या नावाने तिकडे ॲप्लिकेशन करण्याचा प्रयत्न केला त्या नंबरवर जर का ओ टी पी आला असता तर पुढचं सगळं हॅक झालं असतं आणि कदाचित माझ्या कुटुंबातली माझ्या सकट चार नावं ही सुद्धा आली असती मागे नेमकं कोण आहे कोणाचा डाव आहे काय डाव आहे ह्याची एक खातरजमा करून तर घ्यायला पाहिजे आणि म्हणून जसे आम्ही सगळे राजकीय पक्ष सत्ताधारी सोडून घ्या पण बाकीचे राजकीय पक्ष एकवटलेले आहेत आम्ही आमच्या शाखांमधनं मतदाना मतदारा, मतदारांच्या सोयीसाठी ही केंद्रं उघडतो आहोत या केंद्रामध्ये मी नागरिकांना विनंती करतो आहे की आपल्याला मतदान करता येणार आहे की नाही आपलं नाव या यादीत आहे की नाही हे आपण आमच्या शाखेत येऊन तपासा आणि जर का त्याच्यामध्ये काही तुम्हाला वाटलं गोंधळ आहे तर तो, तो वेळेत आपल्याला सुधारता येईल हा एक भाग दुसरा भाग असा आहे की मी मतदारांना आणखीन एक विनंती करेन ही निवडणूक आयोगाची भूताटकी आहे एकेका घरामध्ये चाळीस चाळीस पन्नास पन्नास नावंही नोंदली गेलेली आहेत तर मी मतदारांना मतदारांना आवाहन म्हणजे विनंती करतो है कि आहे की आपल्याला न दिसणारी आपल्या परवानगीशिवाय न राहणारी आपल्या परवानगीशिवाय राहणारी आपल्या घरामध्ये कोणी माणसं आहेत का ही निवडणूक आयोगांची भूतं उभी केलेली आहेत ती आपल्या घरात राहत तर नाहीत ना याचीसुद्धा खात्री करायला पाहिजे म्हणून जिथे जिथे आमची केंद्रं उघडली जातील तिथे आसपासच्या वस्तीतील सर्व जात पात धर्माच्या मतदारांनी तिथे येऊन ही मतदार यादीची तपासणी करावी आपलं नाव तिकडे आहे की नाही हे तपासावं तिकडनं कुठे वगळलं गेले का आणखी आपल्या वयामध्ये माझं स्वतःच हे सगळं माझ्या मतदारांना एक आवाहन करतोय त्याचबरोबर आम्ही जी एक मागणी केलेली म्हणजेच काय एक जुलै ही कट ऑफ डेट एक जुलै नंतर अठरा वर्षाची जी मुलं आणि मुली झालेली आहेत त्यांचा मतदानाचा अधिकार या निवडणुकीला वापरता येणार नाही तुम्ही जगभर बघता आहात की याच वयातली मुलं ही रस्त्यावरती येतात आणि क्रांती करत आहेत ज्यांना आपण जेन झी म्हणतो तर हे सरकार जेन का घाबरतंय जर लोकसभा ते विधानसभा या सहा किंवा पाच महिन्याच्या कालावधीमध्ये परकला प्रभाकर म्हणजे आपल्या निर्मला सीतारामन यांचे यजमान त्यांनी सांगितलेलं आहे की जवळपास पंचेचाळीस लाख मतदार महाराष्ट्राच्या यादीमध्ये घुसवले गेले जर त्या चार महिन्यामध्ये में पंचेचाळीस लाख मतदार हे कोणी घुसवले कुठे गेले काय आहेत हा एक, एक प्रश्न आहे पण घुसवले गेले असतील तर एक जुलैनंतर अधिकृतपणे ज्यांना मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे ती महाराष्ट्राची तरुण मुलं मुली मतदान का करू शकणार नाही म्हणून मी त्याही सगळ्या मुलांना आणि मुलींना एक विनंती करतोय की तुम्ही देखील आमच्या शाखेत या आणि तुमचं नाव तिकडे नोंदवा तिकडे नोंदवा आपल्याला कळेल की किती लाख मुलांना आणि मुलींना मतदानापासून आपण वंचित ठेवत आहोत तर अशा काही या गोष्टी आहेत आणखीने आपण काही प्रश्न विचारले तर मला त्याच्याबद्दल बोलता येईल पण मुळात एक मी तुम्हाला सांगले की शेतकऱ्यांचा विषय आम्ही सोडत नाही आहोत आणि दुसरी गोष्ट मतचोरीचा विषय तर आम्ही सोडणार नाही आम्ही परत एकदा सांगतो की निवडणूक आयोगा आयोग आयुक्त जे आहेत त्यांनासुद्धा एक पत्र दिलेलं आहे की एवढा सगळा गडबड घोटाळा हा बाहेर आल्यानंतर आपण राज्य निवडणूक आयोगाला सुधारित यादी मतदानाची मतदाराची होत नाही तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेऊ नयेत अशी आमची मागणी आहे आम्ही निवडणुका घेऊ नका असं म्हणत नाही पण निवडणुका घेताना सदोष मतदार यादीवरती ही निवडणूक होता कामा नये ही निवडणूक आयोगाची करप प्रॅक्टिस आहे जसं आम्हाला ते सांगतात करप्ट प्रॅक्टिस तसं निवडणूक आयोगाची करप्ट करप प्रॅक्टिस आहे आणि ते कोणाची नोकरी करतायत हे आता हळूहळू उघड होत चाललेलं आहे कर्जमाफीचा मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाहीये मला मला शेतकऱ्यांचा विषय आहे त्याच्यामध्ये आणखी कोणी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी उतरत असेल तर जरूर उतरावं पण शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं शेतकऱ्यांचे अधिकारी जे आहेत शेतकऱ्यांकडून पैसे मागताना कारे कारे। मी आता म्हणूनच जातो आहे कारण शेतकऱ्यांना काय होतं की तेवढं पुरतं सगळीकडे शेतकरी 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 होतं आणि मग त्यांना वाऱ्यावर सोडलं जातं मी त्यातला नाही आहे मी त्यातला नाही आहे मी आपत्ती आल्यानंतर सुद्धा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी गेलो होतो त्याच्यानंतर मोर्चाला सुद्धा गेलो आता परत चार दिवस मी मराठवाड्यात जातो आहे त्याच्यानंतर कदाचित विदर्भामध्ये पण जाईन इतरत्र सुद्धा मी जाईन आणि शेतकऱ्यांशी थेट संवाद साधेन जाहीर सभा मी घेणार नाही पण जसं आता शी बोलता मी आपल्याशी बोलतो तसं शेतकऱ्यांशी जाऊन मी बोलणार आहे शेतकरी विषय पूर्ण करा नाही एक एक सेकंद ऐका एकच मिनिट आधी शेतकरी विषय पूर्ण करा तो झाला असेल तर मी पुढे जातो हो म्हणूनच एक एकच मिनिट अधिकारी जे पैसे मागतात म्हणून मी तिकडे जाऊन शेतकऱ्यांशी बोलणार आणि कोण असे अधिकारी आहेत त्यांचा सुद्धा काय समाचार घ्यायचा तो आम्ही घेऊ शेतकरी कर्जमाफीच्या बाबतीत तुम्ही जी भूमिका मांडत आहात आणि आता मुख्यमंत्र्यांनी तीस जून दोन हजार सव्वीस ही तारीख दिली आहे कोपऱ्याला गोड लावलाय त्या बैठकीनंतर लगेच दुसऱ्या दिवशी राज्याचे उपमुख्यमंत्री जाहीर सभेत असं म्हणतात कि नियमित कर्ज भरा असं शेतकऱ्यांना सांगतायत कर्जमाफी मागणं ही सवय चांगली नाही हे मला खरंच आता नेमका शब्द सुचत नाही कारण यांना संवेदना तर कधीच मेलेल्या आहेत पण पणसुद्धा कमी पडते यांना दगडसुद्धा म्हणजे दगडालासुद्धा पाजर फुटू शकतो पण यांना फुटत नाही आहे हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे एक तर या लोकांना खरं उपमुख्यमंत्री म्हणता कामा नाही कारण तर संविधनात तशी तरतूद नाही आहे म्हणून राज्याचे अर्थमंत्री जे बोलले त्याच त्यांनीच सांगितले की निवडणुकीच्या आधी आम्ही हा आम्हाला हे बोलावं लागतं मग आता लोकांनी त्यांना जाब विचारला पाहिजे की बाबा तुम्ही जे बोलला होता म्हणून ठीक आहे आपण मत चोरी या विषयावरती येतोय पण जर का असं धरून चाललो की त्यांना लोकांनी खरंच मत दिली असतील तर आता त्या मतांना तुम्ही जागा ना आता तर कर्जमुक्त करायलाच पाहिजे बरं तीस जून हा कोणता मुहूर्त आहे कोणतं पंचांग पाहिलं आमच्या मुख्यमंत्र्यांनी आणि जून मध्ये जर कर्ज माफी होणार असेल तर मग आतापासून शेतकऱ्यांनी कर्जाचे हप्ते फेडले नाहीत तर त्याचे सकट ते त्यांनी माफ केलं पाहिजे

फक्त हिंदू आणि दलित दुबार मतदार दाखवले जात आहेत मुस्लिम मतदार जे दुबार आहेत तिबार आहेत त्याबद्दल ठाकरे बंधू का बोलत नाही आणि दुसरं त्यांचं असं म्हणणे की लोकसभा निवडणुकीच्या प्रक्रियेत विधानसभेत सुद्धा त्याच मतांवर निवडून आलेला आहात आणि या सगळ्या गोंधळ लोकसभेपासून झालेला मला आशिष शेलाद मी खरं त्यांच्यावरती कधी बोलत नाही पण आज मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतोय कारण त्यांनी नकळत देवेंद्र फडणवीसांना पप्पू ठरवलेलं आहे कारण जे हे मानतच नव्हते त्याच्यामुळे महाराष्ट्राचं पप्पू म्हणून त्यांनी फडणवीसांना बोलण्याचं धाडच दाखवलं आहे हा त्यांच्या अंतर्गत वादाचा परिणाम हा परिपाक असेल कारण आशिष पत्रकार परिषद घेतली तीसुद्धा अशा मुहूर्तावरती घेतली की काल कदाचित रात्री उशिरा किंवा आज सकाळी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री बिहारमध्ये घसा कोरडाकडून करून येणार होते ते घसा कोरडा करून आल्यानंतर आत्ता त्यांनी हे आरो अमृत पाजलं की काय आरोपाचं किंवा माहितीचं हे काय कळत नाही पण याचा अर्थ सरळ आहे की आशिष सुद्धा हे सिद्ध केलेलं आहे की मतदार यादीमध्ये गोंधळ आहे आणि आम्ही जेव्हा मत निवडणूक आयोगाकडे मागणी करतो तेव्हा आमचं एक वाक्य असं दाखवा की तुम्ही या मतांमध्येच सुधारणा करा आम्ही पूर्ण मतदार यादीमध्ये सुधारणा मागतो आहोत त्याच्यामध्ये आणि दुसरी गोष्ट काय की कदाचित त्यांची उठबस त्या तिथे असल्यामुळे त्यांना ती नावं मिळाली असतील आमची उठबस्तीकडे कमी आहे म्हणून आम्हाला ही नावं मिळाली असतील त्याच्यामुळे आम्ही जी मा मागणी केलेली आहे ती संपूर्ण मतदार यादी सदोष आहे आणि ती सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका ही आमची मागणी आहे पण आशिष शेलार यांचं धाडस हे कौतुकास्पद आहे नाहीतर साधारणतः आपल्या नेत्याच्या विरोधात बोलण्याचं धाडस हे आता भाजपवाल्यांच्या अंगात राहिलेलं नाही हा आरोप थेट त्यांनी मोदी शहा सगट सगळ्यांवरती केलेले कारण लोकसभेपासूनचा त्यांनी घोटाळा काढलाय म्हणजे इतरत्र ते जे जिंकलेत मोदी शहा अगदी वाराणसी बिराणसी त्या दिवशी संजय राऊत यांनी काढलं ते सगळं तर म्हणजेच काय की सगळा घोटाळा त्यांनी केलेला आहे आणि दुसरा महत्वाचा सरकार तुमचा असताना विरोधक घोटाळे करतात म्हणजे तुम्ही सरकार चालवायला नाला ऐकात म्हणजे सरकार चालवायला तुम्ही नाना ऐकात तर हे सगळं एका एका दगडात आशिष शेलाराने अनेक पक्ष मारलेले आहेत त्याच्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतोय नाही तो त्यांचा केविल होण्याचा प्रयत्न आहे जेव्हा आम्ही अख्ख्या यादीमध्ये सुधारणा करा मागतोय त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम सिख इसाई सगळे सगळे आलेले आहेत आणि आम्ही त्या दिवशी जी काय उदाहरणं दिली त्याच्यामध्ये एक तर उदाहरण आहे की वडील हिंदू मुलगा मुस्लिम वगैरे ते आहे ना हे सगळे आहे म्हणजे इथलंच आहे वडिलांचं नाव गोविंद शंकर माने मुलाचं नाव दिलशाद नौशाद खान हे आम्ही दिलेलं आहे ना आता ह्याच्यामध्ये दोन्ही आले हिंदू पण आले आणि मुसलमान पण आले पण परत आशिष शेलार यांचं मी कौतुक करतो की काहीतरी नक्की बिनसलेलं आहे आणि त्यांनी देवेंद्र फडणवीसांना पप्पू ठरवून दाखवलेले ते प्रमाण दाखवलेलं आहे म्हणजे आमच्या आरोपांना जर का किंमत नसेल तर किमान आशिष शेलारनी जी माहिती दिली आहे त्याला तरी जागा मी परत परत त्यांचं कौतुक करतो देवेंद्र फडणवीस सारखं म्हणतात की दोन हजार बारा ला आपण मतदार याद्यांच पुनर्निरीक्षण करा पुनर्रचना करा ही आपली न्यायालयात याचिका आहे आणि तेव्हापासून आपण वारंवार मागणी करतो आशिष शिलारांनी ते आज म्हटलेलं होत का नाहीये आम्ही सतत मागणी करतो असं पुढे माझं तरी ऐकूयात आलेलं नाहीये त्यांचा जसा आम्ही मोर्चा काढला तसा त्यांचा कुठलाही मोर्चा मी बघितलेला नाहीये ते कधी निवडणूक आयुक्तांना जाऊन भेटलेत असंही आम्ही बघितलेलं नाही ज्याप्रमाणे आम्ही चोकलिंगम साहेबांना भेटलो वाघमारी साहेबांना भेटलो तसे ते कुठे भेटलेले नाहीत आमची लोकं आता ज्ञानेश कुमार भेटत आहेत तसे ते कुठे भेटलेले नाहीत आम्ही आता या याच्याबद्दल मी काल परवा म्हटलेले की आम्ही कोर्टाचे दरवाजेसुद्धा एक केविलवाना प्रयत्न करणार आहोत न्याय मिळाला तर मिळाला आहे त्यांचं म्हणणं आहे की आहे हे अशुद्ध असता कामा नये याच्याशी आम्ही सहमत आहोत परंतु त्याच्यामुळे भाजप जिंकली हे तुम्ही सिद्ध करा हे तुम्ही आव्हान देत जर नसेल ना तर मग तुम्ही आमच्या बरोबर या ना निवडणूक आयोगाकडे तुम्हाला पण आम्ही जेव्हा जेव्हा निवडणूक आयुक्त आयुक्तांकडे जायचं होतं तेव्हा आम्ही भारतीय जनता पक्षाला सुद्धा आमंत्रण दिलं होतं देवेंद्र फडणवीसांना यायला पाहिजे होते ते जेव्हा बाकीचे सगळे एक येतात आणि एक व्यक्ती येत नाही याचा अर्थ असा लावला तर गैर काय कि मग फायदा तुम्ही घेतलात आमच्या सोबत त्यांनी यायला पाहिजे होत जर ते एवढे वर्ष मागणी करतायत तर त्या दिवशी त्यांच्या त्यांच्याकडनं कोणतरी यायला पाहिजे होत वाटली बघा थोडक्यामध्ये काय कि आता जो मुद्दा आम्ही उचलला मत चोरीचा आणि तो आज पुराव्या निशी तुमच्या समोर आणला जनतेसमोर आणला आता पहिला मुद्दा परत मी सांगतो की सर्व नागरिकांनी जाग आता आलेली आहे आता झोपता कामाने कारण आपल्याला सरकार निवडण्याचा अधिकार आहे आता सरकार मतदार निवडायला लागलेलं आहे हे घातक आहे म्हणजे जसं टांझानियामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के मतदा मत म्हणजे अठ्ठ्याण्णव टक्के मतं हे तिथल्या अध्यक्षाने मिळाली आणि दोन टक्के जी र जनता रस्त्यावर उतरली ती केवढ्या मोठ्या संख्येने उतरली म्हणजे उतर काहीतरी टक्केवारी गफलत आहे तुम्ही लढाई लढणार आहात आम्ही एक केविलवा प्रयत्न करणार आहोत म्हणजे आम्ही कुठेही कायदा हातात घेतला वगैरे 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 कारण हे परत मग शहरी नक्षलवाद आता हे दुबार मतदार यादी किंवा सदोष मतदार यादीवरती जे निवडणूक लागतायत हे खरे नक्षलवादी आहेत कारण ही उघडउघड चोरी आहे जे मतचोरी करून निवडणूक लढतात आणि जिंकण्याचा प्रयत्न करतात ते नक्षलवादी आहेत हो हो महाविकास आघाडी म्हणून आम्ही निर्णय आणि सगळेच म्हणजे त्याच्यामध्ये राजपण आहेत बाकीचे आहेत शेका पक्ष कम्युनिस्ट बिम्युनिस्ट त्या दिवशी मोर्चात जेवढेच सगळे होते त्या सगळ्यांनी आणि आम्हाला असं वाटतं की जर भाजपला पण आता हे पटलं असेल तर भाजपने सुद्धा यावं आमच्या बरोबर कोर्टामध्ये आम्ही पाठवतो सही करायला का अनिल नाही ऐका एक मिनिट एकदा मला स्पष्ट करू द्या आम्ही कोर्टात हो, जे जातो आहोत त्याच्यात आता हे आशिष शेलानी पुराव्यानिशी दिलेलं आहे म्हणजे आशिष शेलांनी देवेंद्रांची तर वाजवलीच आहे ते सोडून द्या पण त्यांना जर काय पटलं असेल तर त्यांनी सुद्धा आम्ही जे काही कोर्टात जातो त्याच्यामध्ये भाजपानी सुद्धा यावं आमच्याबरोबर कोर्टात हे माझं त्यांना जाहीर आमंत्रण आहे मग त्याच्यामध्ये तुम्ही तुम्ही काय हिंदू मुस्लिम आणखी कोण असतील तुमच्या लेखी ते सगळे काढा आपण संपूर्ण यादीमध्ये मार अशा वेळेस यावेळेस निवडणूक प्रक्रियेत किंवा मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर प्रचंड गोंधळ किंवा कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ शकते अभूतपूर्व नाही झाली म्हणजे ती व्हावी अशी आमची इच्छा नाही आहे म्हणून बोगस मतदारांनी मतदानाला यायचं धाडस करूच नये कारण आता आम्ही नावानिशी आणि पत्त्यानिशी सगळीकडे चेकिंग करतो अगदी माझं तर म्हणणं आहे की जिथे मतदान याद्या साधारणतः बाराशेची यादी आहे त्या याद्या जसं आता माझी कलानगरची यादी असेल तर कलानगरच्या गेटवरती ती यादी लागली पाहिजे टॉवर्स असतील तर टॉवरच्या गेट वरती ती यादी लागली पाहिजे आणि टॉवरल्या सोसायटी मधल्या सगळ्यांनी ती यादी येऊन आपली नावं त्याच्यात आहेत की नाही आपल्या यादीत दुसरं कोणी घुसले का हे सुद्धा नागरिकांनी पण आता बघितलं पाहिजे तर आणि तर या देशात लोकशाही टिकेल नाही आता एक उदाहरण त्या दिवशी आदित्यने दिलं घसीटाराम हलवाई जे दुकानच कधी तोडलेले आहे तर दुकानाच्या नावावरती तीस का चाळीस अठ्ठेचाळीस नाव मतदार म्हणून रजिस्टर झाली जे दुकानच अस्तित्वात नाही आता अशी जर का लोक येऊन मतदान करायला लागली तर तुम्ही कसं काय तुमची लोकशाही जिवंत ठेवणार